नमस्कार. आज 17 ऑगस्ट, राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार. पाहूया सविस्तर हवामानाचा अंदाज. मागील 24 तासात राज्यात जोरदार पावसाने हजेरी लावली. कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी व पालघर येथे मुसळधार पाऊस झाला. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर येथे जोरदार सरी कोसळल्या. विदर्भात नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा येथे वादळ वाऱ्यासह पाऊस झाला, तर दक्षिण विदर्भात काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना व परभणी येथेही जोरदार पाऊस झाला, तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक आणि नगर येथे हलका ते मध्यम पावसाची नोंद झाली. सध्या बंगालच्या उपसागरात सक्रिय असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मान्सूनच्या वाऱ्यांना बळकटी मिळाली आहे. हे क्षेत्र 13 ऑगस्टला वायव्य उपसागरात तयार झाले होते आणि त्याचा परिणाम 16 ऑगस्टपासून महाराष्ट्रात दिसून येऊ लागला आहे. यामुळे कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढला आहे. मान्सूनचा पट्टा सध्या मध्य भारतातून महाराष्ट्रावर सरकला असून, विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या भागात तो सक्रिय आहे. यामुळे कोकण व घाटमाथ्यावर जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार आज राज्यातील कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून, मध्य महाराष्ट्रातील नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता, तर पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून, विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात मध्यम ते जोरदार, तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.